वेलनेससाठी म्हणजे आरोग्यदायी राहण्यासाठी सगळं काही एकदम करण्याची गरज नसते. त्यासाठी लहान-लहान पावलं उचलून छोटे-छोटे बदल केले तरी पुरेसे असतात. मिशन 50 मध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. 40 नंतरच्या आयुष्यासाठी 50 सोप्या सवयी ज्या तुम्हाला हेल्थी, हॅपी आणि प्रोडक्टिव्ह करतील. आजची जी हॅबिट आहे ती अगदी सिंपल आहे की आपले जे धान्य आहेत ते मिक्स करून खाणे. मला माहिती आहे सगळे मिलेट्स मिक्स करायचे नसतात आणि मिलेट्स युजुअली मिक्स करून खात नाहीत, पण तुम्ही तांदूळ, क्विनोआ आणि एखादा मिलेट एकत्र करून खाऊ शकता. तर आपण जसे ग्रो झालो आहे, आपण वाढलो आहे, युजुअली आपण इधर भात खातो किंवा चपाती खातो, पण मला वाटतं आपल्या बऱ्याचशा भारतीय संस्कृत म्हणजे भारतीय घरांमध्ये आपल्याकडे मिक्स करून म्हणजे जसं थालीपीठाची भाजणी आहे किंवा आपण खिचडीसाठी वेगवेगळ्या डाळी मिक्स करून खिचडी करतो. सो आपल्याकडे ही प्रथा ऑलरेडी आहे आणि आपण आता तेच करणार आहोत की जर भात करायचा असेल तर आपण हे मिक्स करून खाणार आहोत. तर असं का करायचं? तर हे आपल्याला माहिती आहे की भातामध्ये भात हा पचायला हलका असतो म्हणजे तांदूळ, आणि त्यामध्ये पण थोड्या प्रमाणात फायबर असतं, पण बऱ्याचसंच फायबर कमी करून टाकलेलं असतं कारण आपण त्याला पॉलिश केलेलं असतं आणि त्याने ब्लड ग्लुकोज रेज व्हायची शक्यता असते. क्विनोआ आहे जो क्विनोआमध्ये 9 एसेन्शियल अमायनो ॲसिड्स आहेत, सगळे ऑल म्हणजे ते कम्प्लीट प्रोटीन आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये सगळे अमायनो ॲसिड्स आहे. आणि मिलेट्स अर्थात प्रत्येक मिलेट म्हणजे जसं कोडो, प्रोझो, बानियार्ड किंवा आपली वरई जो म्हणतो आपण वरीचे तांदूळ किंवा भगर, ते पण एक वेगळं हलकं मिलेट आहे. सो आणि काही लोकांना हे एकच खाणं जमत, म्हणजे किनवाची टेस्ट आवडायची नाही किंवा रोज भगर खायला नको वाटेल. तर अशा वेळेस आपण आता काय करू शकतो की मिक्स करून धान्य खायचे. त्यामुळे काय होतं की डायजेशन चांगलं होतं आपलं, आपल्याला फायबर आणि प्रोटीन मिळतात, त्याच्यामध्ये भरपूर व्हायटमिन्स अँड मिनरल्स असतात, ब्लड ग्लुकोज रेज होत नाही, आपल्या हार्टसाठी ती गोष्ट चांगली आहे. सो एकूणच तुम्ही जर धान्य मिक्स करून जर त्याचे वेगवेगळे पदार्थ केले स्पेशली रोजच्या जेवणात, तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. तर आपण ही जी सवय लावून घेणार आहेत की आठवड्यातनं 2दा किंवा 3दा फक्त भात किंवा फक्त चपाती खायच्याऐवजी मिक्स करून खायचं आहे. म्हणजे आता जसं आहे की मे बी क्विनोआ असेल तर आपण समजा 1 कप, आता इथे मी 1/4 कपचं माप घेतलं आहे, तर तुम्ही हे समप्रमाणात म्हणजे आपण हा क्विनोआ घेतला तो समप्रमाणात घेतला आणि तांदूळ घेतले आणि ते पण समप्रमाणामध्ये घेतले आणि ते मिक्स केले आणि मग तुम्ही ह्यातला कुठले पण जे कुठले तुम्हाला आवडीचे तुमचं जो कुठलं मिलेट आहे, मग तुम्ही अक्षरशः ज्वारी किंवा बाजरी आणि ह्यातले हे कुठले किंवा वरीचे तांदूळ म्हणजे भगर ती पण मिक्स करू शकता.
मग काय करायचं, हे सगळं मिक्स केलेलं जे आहे, म्हणजे आता आपण समप्रमाणामध्ये तिन्ही जर धान्य घेतले तर यातले जे काही मिलेट्स आहेत ते रात्रभर भिजवून ठेवून मग खायचे किंवा असेल तर 3-4 तास तरी मिक्स करून पाण्यात भिजवून ठेवायचे आहे. रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायचे आहेत आणि मग दुसऱ्या दिवशी ते आपण भात शिजवतो तसे शिजवून तुम्ही आमटीबरोबर किंवा वरणाबरोबर खाऊ शकता. तसं नसेल तुम्ही त्याची खिचडी बनवू शकता, पुलाव बनवू शकता किंवा ह्याची एखाद दिवशी बिर्याणी बनवून बघू शकता. सो या प्रकारे जर तुम्ही मिक्स ग्रेन म्हणजे मिक्स धान्य खाल्लं तर ह्याचे तुम्हाला खूप फायदे होऊ शकतात. स्पेशली जसं जसं वय वाढत जातं त्याला पचनासाठी इझी आणि चांगल्या असलेल्या गोष्टी आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात खाता याव्या, त्याचा हा एक छोटासा आपला प्रयत्न असणार आहे. तर आपली 11वी जी सवय आहे ती आहे की मिक्स ग्रेन खाणे आणि ती आपण या आठवड्यापासून सुरुवात करणार आहोत. तर काय करायचं आहे की समप्रमाणात मिक्स करायचे ग्रेन, रात्रभर भिजवायचे आणि समजा नसेल जमत तर ॲटलिस्ट 4 तास भिजवायचे आणि मग ते नॉर्मल शिजवून खायचे किंवा त्याचा एखादा पदार्थ करून खायचा. तर मग फक्त भात किंवा फक्त चपाती न खाता असे वेगवेगळ्या प्रकारे आपण हे धान्य खाऊ शकतो आणि मिक्स केल्यामुळे थोडा भाताचीच पण चव लागते, थोडीशी दुसऱ्या ह्या सगळ्यांचं पण न्यूट्रिशन मिळतं आणि आपल्याला आवडीने खायला सोपं जातं. तर आजची ही सवय तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही असे करता का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मिशन 50 हा आपला इतका चांगला उपक्रम आहे. बऱ्याच जण मला सांगतायत की त्यातल्या बऱ्याच सवयी त्यांनी लावून घेतल्या आहेत, ते प्रयत्न करतायत. तर आपण असं करू की अधूनमधून ह्याचा जरा आढावा घेत जाऊ, फीडबॅक मला देत राहा प्लीज, कमेंट्समध्ये सांगा. <clears throat> आमच्या अशा लक्षात आलं आहे की बरीचशी मंडळी सबस्क्राईब न करताच व्हिडिओज बघतात, तर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला पुढचे जे आता उरलेले 39 हॅबिट्स आहेत ते तुमचे मिस होऊ शकतात. आणि विचार करा, या वर्षाच्या शेवटी तुम्ही जवळजवळ 50 हॅबिट्सनी एक पूर्ण वेगळी व्यक्ती बनून बाहेर निघणार आहात डिसेंबर नंतर. सो मेक शुअर तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि मेन तर तुमची ट्राईब तयार करा की आपल्याला जर अशा सगळ्या काय म्हणतो लाईक माइंडेड मित्रमैत्रिणी असतील की ज्यांना ह्या सवयी लावून घेऊन उपयोग होणार आहे, त्यांना नक्की सांगत चला. So thank you very much for watching आणि आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.